नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, हरिनाम सप्त्याला सुरुवात झालेली असते. इकडे आता सावलीच्या घरची सगळी मंडळी रेडी झालेली असते हरिनाम सप्त्यासाठी जाण्यासाठी. सारंग त्याची गाडी काढतो. सावली, सारंग, बबलू, सोहम त्या गाडीतून जाणार असतात, पण तेवढं तर जयंती हट्ट करते. ती बोलते, सारंगराव ऐका ना, मला सुद्धा तुमच्या गाडीत घ्या की. अहो मला सुद्धा या गाडीत बसायचंय, मजा घ्यायची गाडीची, बसू का? तेव्हा सारंग बोलतो, बसा ना वहिनी, अहो एवढं काय त्यात. आणि अशा प्रकारे सगळेच आता हॉलवरती निघतात आणि फायनली सारंगची गाडी त्या ठिकाणी पोहोचते जिथे हरिनाम सप्ताह आयोजित केलेला असतो. ही जयंती तर गाडीच्या ओपन टपमधून बाहेर येते आणि सगळ्यांना हाय हॅलो करत असते, कारण तिला त्या गाडीची फार नवल वाटत असते. आणि तेवढ्यातच हॉलसुद्धा येतो. बबलू बोलतो, ओ वहिनी आता उतरा खाली, आला हॉल. तेव्हा आता सगळेच गाडीच्या बाहेर उतरतात. रामभाऊ सारंग आणि सावलीचं स्वागत करतात. सारंग आणि सावली दोघेही गाडीच्या बाहेर उतरतात आणि हॉलमध्ये जाऊ लागतात. तेवढ्यातच तिथे रामभाऊ येतात आणि त्या दोघांचं स्वागत करतात, औक्षण करतात, त्या दोघांची आरती करतात. खरं तर हा जो काही हॉल आहे तो गावकऱ्यांनी सजवलेला असतो, त्यांनी सगळी तयारी केलेली असते. गावकरी आता सारंगला बोलतात, बरं झालं तुम्ही आला, खरंच अगं सावली तू नशीबच काढलंस बघ, तुला इतका चांगला नवरा मिळाला. आणि सारंगराव तुम्ही सुद्धा फार नशीबवान आहात, तुम्हाला आमच्या सावलीसारखी मुलगी मिळाली, अहो सोनं आहे ती सोनं. तेव्हा रामभाऊ गावकऱ्यांना बोलता, तुम्ही नंतर गप्पा मारा, सारंग सरांना आत घेऊन जाऊया, त्यांना उशीर होतोय. जावई बापू चला तुम्ही हॉलमध्ये चला. आणि मागून सावलीचा परिवार देखील आलेला असतो. सगळीच मंडळी आता हॉलमध्ये जाऊन बसते. सारंग तर एकदम सुरुवातीला फ्रंट सीटवरती बसलेला असतो. थोड्याच वेळाने कार्यक्रमाला सुरुवात होणार असते. भैरवी आता सावलीला घेते आणि तिला बॅकरूममध्ये घेऊन येते आणि बोलते, सावली मॅडम तुझी सगळी तयारी झाली आहे ना? नाही म्हणजे रिया आज व्यवस्थित झालाय ना? मी बॅकरूमची अरेंजमेंट केली आहे, तिथे तुला जायचंय आणि गाणं म्हणायचंय. प्रॅक्टिस वगैरे रियाज वगैरे नीट केलायस ना? तेव्हा सावली बोलते, हो माई. भैरवी बोलते, अजून एक, काहीही झालं तर या खोलीतून जायचं नाही. यापूर्वी तू खूप वेळा ऐनवक्ताला पळून गेलीयस, पण यावेळी जर गेलीस ना तर माझ्यापेक्षा वाईट कोण नसणार आहे, तुला आधी सांगून ठेवते, कळलं का सावली? आणि गाणं संपल्याशिवाय या खोलीतून चुकून सुद्धा बाहेर पडायचं नाही, कळलं? असं बोलून ही भैरवी बाहेर येते. बाहेर आल्यानंतर ती आता ताराला स्टेजवरती जायला सांगते. तारा स्टेजवरती जाते आणि माईक धरते, पोझिशन वगैरे सगळं सेट करते आणि कार्यक्रम सुरू होणार तेवढं तर सारंगला एका महत्त्वाचा कॉल येतो, एक महत्त्वाची मीटिंग येते आणि जी की त्याला काही करून अटेंड करायची असते. तो आता भैरवीला बोलतो, भैरवीजी मला माफ करा, मी ताराचं गाणं ऐकू शकत नाही, मला खूप वाईट वाटतंय, कारण मला ताराचं गाणं ऐकायचा एकही चान्स सोडायचा नसतो. पण कसं आहे ना, ही जी मीटिंग आहे ना ती आमच्या कंपनीसाठी फार महत्त्वाची आहे आणि आता जर मी ही मीटिंग अटेंड केली नाही तर आमच्या कंपनीचा फार मोठा लॉस होईल, जो की मला नाही परवडणार, मला जावं लागेल. तुमची जर परवानगी असेल तर मी जाऊ का? पुन्हा कधीतरी मी ताराचं गाणं ऐकेन. तेव्हा भैरवी बोलते, ठीक आहे जा सारंग. सारंग ठीक आहे बोलतो आणि बाहेर गाडी घेऊन येतो.
रात्रीची वेळ असते, तिथे साईडला गावातली काही माणसं पत्ते खेळत बसलेली असतात. त्यातला एक माणूस बोलतो, तो तिथे गाडीच्या साईडला उभारलाय तो सारंग मेंदळेच आहे ना, रूपम कॉस्मेटिक्सचा मालक. याच्याकडे खूप पैसे असतील, एक काम करू, याच्याकडून पैसे लुटूया, चांगलाच बकरा आपल्या हाती लागलाय असं म्हणतच ते सारंगच्या जवळ जातात आणि त्याला दनादना बदडू लागतात. सारंग त्याला अडवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण ते गुंड इतके असतात ना, जवळपास दहा पंधरा गुंड असतात. सुरुवातीला सारंग त्यांना रोखण्याचा, अडवण्याचा, भिडण्याचा खूप प्रयत्न करतो. त्यामुळे इतक्या सगळ्या गुंडांचा तो एक साथ सामना नाही करू शकत. ते गुंड त्याच्यावरती भारी पडतात, त्याला मारू लागतात. इकडे आता कार्यक्रमात जगन्नाथनी त्याची दोन माणसं कामावर लावलेली असतात. त्यांनी सावलीच्या माईकची वायर कट करायला सांगितलेली असते. तेव्हा आता ते दोघे वायर कट करतात की नाहीत हे तर आपल्याला या प्रोमोमध्ये नाही दाखवलेलं, त्यासाठी तर आपल्याला भागच बघावा लागेल. पण सावली आता गाणं गाणार तेवढंच तिला कसं तरीच होऊ लागतं. तिला भीती वाटू लागते, तिला चाहूल लागते की सारंग कोणत्या तरी संकटात अडकलाय. यापूर्वी सुद्धा तिला अशीच चाहूल लागलेली असते आणि तेव्हा सुद्धा सारंग संकटात अडकलेला असतो आणि पुन्हा एकदा तिला तशी चाहूल लागलेली असते. समोरच विठ्ठलाची मूर्ती असते. ती आता विठ्ठलाकडे प्रार्थना करते. ती विठ्ठलाला म्हणत असते, विठ्ठला मला असं का कोणास ठाऊक असं वाटतंय की सारंग सर कोणत्या तरी मोठ्या संकटात सापडलेत. नाही नाही, गाणं तर मला नंतर सुद्धा गाता येईल, पण आता माझा पत्नी धर्म जास्त महत्वाचा आहे. मला सारंग सरांना काही करून वाचवायलाच हवं असं म्हणत असती. भैरवीचा शब्द तोडून त्या रूमच्या बाहेर जाणार तेवढ्यातच तिथे भैरवी येते आणि बोलते, काय आहे सावली? आणि बोलते, काय गे सावली, तुला इतकं सांगितलं होतं ना की ही रूम सोडायची नाही, या रूमच्या बाहेर जायचं नाही, मग तू कशी काय चालली आहेस? गपचूप इथे थांबायचं, अजिबात इकडून हलायचं नाही असं म्हणत असती सावलीच्या रूमला बाहेरून कडी लावते आणि तिकडून निघून जाते. त्यामुळे बिचाऱ्या सावलीला गाणं म्हणण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय हाती उरलेला नसतो. ते आता विठ्ठलाला बोलते, विठ्ठला मी आज तुझ्यासाठी गाणं गाऊन माझं वचन निभावणार आहे आणि तू सुद्धा सारंग सरांना वाचून तुझं वचन निभाव. माझ्या कुंकवाच्या रक्षणाची जबाबदारी आता तुझी आहे, तुला काही एक करून सारंग सरांचा जीव वाचवायचंय असं म्हणत असती गाणं म्हणायला सुरुवात करते. गाणं म्हणत असताना सावली इतकी पॅनिक झालेली असते की तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात, पण ती गाणं थांबवत नाही, कारण तिला काही एक करून विठ्ठलाला जिंकायचं असतं आणि सारंगचा जीव वाचवायचा असतो. आणि इकडे तारा सुद्धा स्टेजवरून गाणं म्हणायला सुरुवात करते. तेव्हा आता जगन्नाथच्या प्लॅनचं काय झालं? त्याने तर त्याच्या माणसांना सावलीच्या माईकची वायर कट करायला सांगितली होती, मग त्यांनी कट का नाही केली? आणि जगन्नाथचा प्लॅन एकदम फुलप्रूफ असतो, त्याचा प्लॅन कधीच फेल जात नाही. मग यावेळी त्याचा प्लॅन फेल कसा काय गेला? या प्रश्नाचं उत्तर तर आपल्याला येणाऱ्या भागामध्येच पाहायला मिळेल. पण इकडे आपण पाहतो तर काय, गुंडांनी सारंगची अवस्था फार वाईट केलेली असते, त्याला चांगलंच तुडवून काढलेलं असतं. अक्षरशः जीव जाईपर्यंत ते गुंड त्याला मारत असतात आणि तेवढ्यातच तिथे जोरदार वाऱ्याची झुळूक येते आणि त्या वाऱ्याबरोबर तिथे एका मस्त अशा इन्स्पेक्टरची एंट्री होते, ज्याचं नाव असतं देवा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मला त्याचं नाव कसं माहीत?
तर प्रेक्षकांनो, त्याच्या वर्दीवरती देवाचं नाव लिहिलेलं असतं. त्याची बुलेटवरून मस्त अशी एंट्री झालेली असते. तो आता बुलेट थांबवतो, बुलेटवरून उतरतो आणि त्या गुंडांची खूप धू धू धुलाई करतो. आणि हा इन्स्पेक्टर जो घेतलाय तो सुद्धा राजबिंडाच घेतलाय. त्याची उंची कदकाठी जर बघायला गेली तर एकदम फिट अँड फाईन आहे. तेव्हा आता हा देवा नक्की कोण आहे? मालिकेत नवीन एंट्री झाली आहे का, का दुसऱ्या कोणत्या तरी मालिकेतलं पात्र घेतलंय? तेव्हा आता हा देवा नक्की आहे तरी कोण हे पाहणं रंजक ठरेल. पण एकंदरीतच काय, सावलीच्या विठ्ठलामुळे सारंगचा जीव पुन्हा वाचलेला असतो. तर असा काहीसा प्रोमो आपल्याला बघायला मिळणार आहे.